तर आम्ही येत होतो Scorpio बघून आणि आम्हाला दिसला हा बाजूला झालेला फॉर्च्युनरचा खतरनाक ॲक्सिडेंट, म्हणून बघण्यासाठी थांबलो होतो आम्ही. तर ब्लॉग पूर्ण बघा, पुढं आम्ही काय काय केलं आज. तर आम्ही आज परत गाडी बघायला आलो, धाराशिवला आलो. Scorpio इथं एक दोन हजार सहाचं मॉडेल आहे आणि ते आम्ही घेऊन जाणार आहेत आज, म्हणजे बघणार आहेत आज आणि आवडलं तर घेऊन जाणार आहेत.
ते हो किती
तो पुढे डिझायर तो तिथे येतो ती लाल ड्रेस.
हा हा.
गाडीच बघायची उत्सुक उत्सुक उत्सुकतेत आहे, उत्सुकतेत
ते लाल ड्रेस आहे काय?
कशात कशात उत्सुक उत्सुकता का
उत्सुकतेत उत्सुकता उत्सुकता.
तेव्हा असलेच धंदे करतोय लागाय का?
ही गाडी घेऊन विकणंच करते.
तिथं आहे ना मोठी बिल्डिंग.
इतकं लांब आपण आहे घालायला
हम्म हम्म
धंदा यांच्या गाड्या.
गाड्या घेऊन चिकतात ते. होय झाले आपण हे निघलेले ना तिथं टायर हे झालं Scorpio घसली तिथं. दिसलं का? दिसलं का?
काय?
हे दिसलं का वरती? हे वरती दिसलं का?
हम्म. सडली गाडी सगळी.
सडली नाही, ॲक्सिडेंट असेल एखाद्या वेळेस.
हा का?
हम्म, त्यामुळे तिथे पुट्टी भरलेली ती निघायला लागली त्याला, म्हणून नसेल न्यायच्या मागे सीटच नाही त्याला.
ऊन लागतं म्हणलं.
सीट सीट कुठे त्याची मागची?
बसायचं मांडे घालून
अडीच बदलावं लागेल याची.
चक्कर बिक्कर मारून नाही घ्यायची म्हणायचं.
हे यार, हे टायरला काय झालं हो? घासलं एक साईडने घासते मग गाडी. ओके, चाटलेलं टायर.
चाटलं एवढं खाली कशाला इथं इथं टायर
अरे गाडीचं हे काहीतरी लागलेलं असलं आतलं.
ए घासलंय घासलंय रे.
ही
उलट टायर कसं असेल? हा पलीकडे पुढं ती हम्म
एक हे आतल्या साईडने बाजू असली.
पहिली आता आता उचल, आता उचल. हे बदललेले लॉक झाला काय? तुला काय लाग कोण लावलं रे ती? दोन लाख चाळीस हजार किलोमीटर झाली गाडी.
शीट कुठून आलं तुमचं? डिझेल नाही म्हणून होतं याचं. डिझेल नाही म्हणून टाका थोडा पण नाही होतं.
काय म्हणतो? डिझेल आहे गाडीत. मारा आता.
ए मार, त्यातूनच टाकतात.
मार.
प्रेस कर. काय झालंय? कशी रे? हा काय काय झालं?
येणार काय गाडी काय?
काय झालं? आवाज लय मारते मैदान आहे. कशाच बटन आहेत ते?
हवेचं किती?
ब्रेक धरा. हा
ते वाजतंय ना ते
फायरिंग वाजते, हे वाजते का? हा जाऊ दे. अरे काहीतरी वाजते दुसरंच, ते दुसरंच काहीतरी वाजते, कळा ना काय वाजते.
अरे
दरवाजा बघितला का? दरवाजा लागत नाही. हा बाहेर उघड. तिकडे आत येतोय. हो हो, आता लागत नाही. आता काय करायचं? आता लागत नाही दरवाजा. थांब ना, थांबा, थांब थांब थांब, तिथं काहीतरी अडकलंय ना. चावी घे. नाही राहून दे, राहून दे, चावी काढू नको. हा आता लाग. बस बस राहू. उघडन का दरवाजा?
हे पण नीट होतं त्या दिवशी तिथे घास.
थारचं मॉडेल टाकावं लागेल वर.
धन्याला काय हलू वाटणार काय तिथलं होय धन्याला?
साठ मध्ये द्यायची का मला?
नाही नको, चव घातल्यासारखं होते. त्याची नाही चव जात, Scorpio ची चव जाईल ते.
अरे एवढं ते
गाडीला बघायला तोड नाही.
अरे त्याला खर्च करायचं म्हणलं ना दोन लाख पुरायचे नाहीत त्या गाडीला.
अरे दोन नाही, हिला ऐकावं लागेल तिला खर्च करायचं म्हणल्यावर. एवढे तिला खर्च करावा लागेल. तिचा आवाज कसा येत होता स्टेरिंग, कुई कुई करायची गाडी.
पहिले तर चालूच नव्हती होत.
अरे
अरे दोन दोनदा तीनदा बंद पडली, म्हणलं आता काय करणार गाडी.
अरे ते आतमध्ये नसतं का ते स्टेअरिंग रँक असतो बघ, ते जॉईंट असतो तसला ते.
हम्म. पण एका साईडला जास्ती वळत होती स्टेरिंग.
हा एकीकडे साईडला जास्त वळायची, इकडे वळतच नव्हते.
अरे तो एका साईडला जास्ती वळती, एक साईडला कमी वळती.
काय म्हणलं?
काय झालं?
टी शर्ट बघायचं का काय काय?
गाडी लावायला जागा बघा आता.
जाऊ दे सर.
काय जातो का सरळ?
मग इथं बसती गाडी आहे, मागे घे, चल रिवर्स.
काय इथं जागा नाही.
नाही, इथं नाही बसत, ते बोलर जागेवर लाव.
बघ ती बोलेरो निघायला लागली.
आणि बोलेरो कशी जाणार बाहेर?
तर मी उतरतो.
थांब थांब. यांना आता डी डीमार्ट मधून शर्ट घ्यायचा आहे, त्यांची खरेदी चालू आहे जरा दोघांची. कोणत्या गावात ते कळा नाही यांना आता. फॉर्च्युनर बघा कशी झाली गाडीत, काय पाकिटच. फॉर्च्युनरचा ऍक्सिडेंट झाला इथं, नंबर प्लेट काढून दिली.
अरे काहीच नाही राहिलं गाडीचं. ए, लावड्या.
गाडीचा ऍक्सिडेंट झालाय फॉर्च्युनरचा,
टी एस का झिरो सात.
काहीच राहिलं नाही गाडीचं.
चल.
अख्ख वरच आहे की झालंय. मॅक्युल कधी झालंय? गाडी पलीकडच्या साईडने चालली होती, वळणाला तिला हे झालं नाही, कंट्रोल झाली नाही आणि गाडी डिवायडरला धडकली आणि पलटी होऊन इकडं येऊन पडली गाडी.